नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला वाळवणातील महत्त्वाचा असा पदार्थ बनवून दाखवणार आहे, तो म्हणजे पोह्याची कुरडई. तर पोह्याचे पापड बनवतात, पोह्याचे पळी पापड बनवतात, पण आज मी तुम्हाला पोह्यापासून अगदी पांढरी शुभ्र आणि काचेसारखी चौपट फुलणारी पोह्याची कुरडई कशी बनवायची तर ती आज मी बनवून दाखवणार आहे. रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आहे. अगदी लहान सहान काही टिप्स मी सांगितलेले आहेत, तर त्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पाहावी लागेल. अगदी कमी साहित्यामध्ये, कमी मेहनतीत आणि झटपट बनणारी ही पोह्याची कुरडई रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बनवायला खूप सोपी रेसिपी आहे, खायला खूप टेस्टी लागतात, अगदी तोंडात टाकतात जिभेवर विरघळणारी अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी पोह्याची कुरडई. तर त्यासाठी तुम्हाला रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पाहावी लागेल. काही मी सर्वात सिक्रेट महत्त्वाच्या दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण पहा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. तर चला मग वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं आपल्याला एक कप पोहे घ्यायचे आहेत. आता हे कागदी पोहे आहेत, आपल्याला इथं जाड पोह्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. आता इथं कागदी पोहे घ्यायचे आणि आपल्याला इथे एक मोठी चाळणी घ्यायची आहे, जे आपण पुरणपात्र बारीक करण्यासाठी जी चाळणी वापरतो तर ती चाळणी घ्यायची आहे. आणि त्या चाळणीने आपल्याला पोह्यामध्ये जर काही थोडाफार काही कचरा असेल तर तो आपल्याला पोहे चाळून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्हाला कुरडया किती पोह्याच्या बनवायच्या आहेत त्यानुसार तुम्ही बनवू शकता. आता इथं मी एक कप पोहे घेतलेले आहेत. वजनीप्रमाणे जर सांगायचं म्हणलं तर दोनशे ग्रॅम पोहे आहेत. हे पोहे आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचे आणि खळखळ असे दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये जे काही पाणी आहे असेल तर ते आपल्याला चमच्याने असं दाबून दाबून असे पोहे दाबायचे आहेत. हे कागदी पोहे असे पटकन भिजले जातात, तर त्याच्यामुळे खळखळ असे पोहे धुवायचे आणि त्याच्या खाली एक आपल्याला पातेलं किंवा पात्र काही ठेवायचं आहे. आता चाळणीखाली मी एक कढई ठेवलेली आहे आणि पोहे धुवून चांगले असे नितळले आणि दाबून हे केलं तर कढईमध्ये थोडंसं अर्धा कप पाणी राहिलेलं आहे. आता हे पोहे आपल्याला जवळपास दहा ते पंधरा मिनिट भिजू घालायचे, म्हणजे तसंच झाकण ठेवून भिजण्यासाठी ठेवायचे आहेत, म्हणजे ते एकदम मऊ होतात. आता दहा पंधरा मिनिटांनी बघा उघडून पाहिलं तर एकदम असे हे पोहे असे म्हणजे पीठ जसं आपण मळतो की नाही तर अगदी तसंच हे पोहे भिजून त्याचं असं मस्त मिश्रण झालेलं आहे, म्हणजे मस्त भिजलेले आहेत. आता आपल्याला एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि ते चाळणीतले जे पोहे आपण भिजायला ठेवलेले होते तर ते पोहे आपल्याला भिजलेले काय करायचे एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत.
आणि आता आपल्याला हे पोहे जे भिजवलेले आहेत तर ते आपल्याला दोन तीन मिनिट मस्त असे हाताने चुरून घ्यायचं आहे. त्याचं म्हणजे आपण जसं पीठ मळतो की नाही तर तसं आपल्याला एकदम मऊ मळून घ्यायचं आहे आणि त्याला काही जास्त मेहनत लागत नाही, काही नाही. ते पोहे एकदम असे भिजले की त्याच्यामध्ये पोह्याचा आकार कसलाच राहत नाही, म्हणजे पोहे असे अजिबात राहत नाहीत, एकदम असं मऊ मिश्रण तयार होतं ते. आता याच्यामध्ये घालायचा आहे पाव चमचा फुलसोडा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मी इथं पाव चमचा फुलसोडा घातलेला आहे आणि अगदी अर्धा चमचाच मीठ घातलेला आहे, कारण कसं फुलसोडा हा देखील खारट असतो, त्यामुळे आपल्याला मिठाचं प्रमाण थोडं कमी घालायचं आहे. आणि इथं आपल्याला हे जे पोह्याचं मिश्रण आहे तर हे आपल्याला जवळपास सात ते आठ मिनिट हे असं हाताने मळून घ्यायचं आहे. जसं आपण पिठाचा गोळा मळतो की नाही तर तसंच आपल्याला हे पोह्याचं मिश्रण मळून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकतात सात ते आठ मिनिटांनंतर एकदम असा मऊ सूत असा इथं पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता इथं आपल्याला जास्त घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको, तर पाहू शकतात एकदम मऊसूत असं इथं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात एक थेंब देखील वापर करायचा नाही. आता इथं बघा आपलं हे मिश्रण मळून झालेलं आहे कुरडईसाठी. इथं पोह्याचं मिश्रण आपलं मस्तपैकी असं मळून झालेलं आहे. आणि इथं आपल्याला आता कुरडई बनवण्यासाठी इथं मी इथं पितळी सुर्या घेतलेला आहे आणि सुर्यामध्ये जी कुरडईची प्लेट असते तर ती घालायची आहे आणि सुर्याला आपल्याला दोन्ही बाजूला म्हणजे तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता हे कुरडईचं जे मिश्रण आहे तर हे मिश्रण आपल्याला इथं साच्यामध्ये भरायचं आहे. आता इथं बघा मी घरामध्येच फॅनच्या हवेला इथं पॉलिथिनचा कागद अंथरलेला आहे आणि घरातच मी आता कुरडया बनवणार आहे. एक दिवस मी काय करणार, फॅनच्या हवेला सुकवून घेणार आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळत घालणार आहे. आता इथं बघा फॅन चालू करायचा आणि घरातच फॅन फॅनच्या हवेलाच इथं पॉलिथिनचा कागद अंथरलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला बघा कुरडया लगेच बनवून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला लगेच कुरडई बनवून दाखवते. हाताला अजिबात काहीही त्रास होत नाही, अगदी झटपट ही कुरडई बनते, जास्त मेहनत घ्यायची गरज नाही आणि गोल गरगरीत अशा आपल्याला छोट्या छोट्या अशा कुरडया बनवून घ्यायच्या आहेत. तर बघा मी एक बनवून दाखवली आणि परत तुम्हाला दुसरी देखील बनवून दाखवते. आता इथं तुम्हाला दोन दोन येड्याच्या घ्यायच्यात की एक येड्याची कुरडई बनवायची, त्या तुमच्यावर अवलंबून राहिले. आता तुम्हाला लहान मोठ्या कशा बनवायच्या आहेत तर त्या तुम्ही बनवू शकता. चला आता राहिलेले मी देखील पूर्ण कुरडया बनवून घेते. आता इथं बघा मी पूर्ण मिश्रणाच्या कुरडया बनवून घेतलेल्या आहेत. जसे की आपण बघा इथं आता बघा आपल्या पूर्ण कुरडया झालेल्या आहेत. जशा की आपण गव्हाच्या कुरडया बनवतो की नाही, अगदी तशाच पांढऱ्या शुभ्र काचेसारख्या आणि चौपट फुलणाऱ्या या पोह्याच्या कुरडया होतात. तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. बनवायला खूप सोपं आहे, झटपट बनतात. अगदी दहा मिनिटांमध्ये तुम्ही पोह्याच्या कुरडया करू शकतात आणि ते पण उन्हामध्ये जायची गरज नाही. तुम्ही घरातली घरात फॅनच्या हवेला या कुरडया सुकवून घेऊ शकतात. फक्त सुकल्यानंतर एक दिवसाच्या नंतर आपल्याला कडकडीत एक दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. आता इथं पाहू शकतात आपल्या पोह्याच्या कुरडया इथं वाळून तयार झालेल्या आहेत. तर मी जवळपास दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये या वाळवून घेतलेल्या आहेत. तर एकदम अशा निब्बर अशा म्हणजे कसली त्याची शेव गळत नाही, काही नाही, निब्बर अशा कुरडया इथं तयार झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला लगेच कुरडया तळून देखील दाखवणार आहे, कारण कसं मी आज पोह्याच्या कुरडया ही रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर पोह्याची कुरडई तळल्यानंतर किती पटीने फुलते तर ती पण मी तुम्हाला लगेच तळून दाखवणार आहे. तुमचा विश्वास बसणार नाही की पोह्याची कुरडई गव्हाच्या कुरडईसारखीच फुलते की नाही किंवा फुगते की नाही. तर गव्हाच्या कुरडईपेक्षा दोन चार पटीनेही जास्तीचीच पोह्याची कुरडई फुलते. तर बघा तेल कढईमध्ये तापाय ठेवला आणि तेल तापलंय की नाही चेक करण्यासाठी थोडासा कुरडईचा तुकडा टाकून बघायचा आणि तो पटकन वर तेलातून वर आला की समजायचं तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. आणि नंतर आपल्याला तेलामध्ये कुरडई तळण्यासाठी घालायची आहे. तर पाहू शकता तेलामध्ये कढईत कुरडई तळण्यासाठी तेलात सोडली की पाहू शकतात बघा चार पाच पटीने फुललेली आहे की नाही ही पोह्याची कुरडई. तुमच्या लक्षात आलं असेल की पोह्याची कुरडई चौपट पटीने फुलते की नाही. तर बघा मी एक तुम्हाला कुरडई तळून दाखवली आहे आणि लगेच तुम्हाला दुसरी देखील कुरडई तळून दाखवते. तर आहे की नाही रेसिपी सोपी. तर मैत्रिणींनो तुम्ही मला एक सांगा, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. आता इथं पाहू शकतात आपल्या पूर्ण कुरडया मी इथं तुम्हाला तळून दाखवलेल्या आहेत. तर एकदम पांढऱ्या शुभ्र काचेसारख्या अशा इथं पोह्याच्या कुरडया तळून झालेल्या आहेत आणि खायला एकदम खुसखुशीत लागतात. एकदम अशी हलकी फुलकी ही कुरडई तळल्यानंतर होते आणि खायला खूपच टेस्टी लागते. तर तुम्ही एकदा नक्कीच या पद्धतीने पोह्याच्या कुरडया बनवून बघा. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल वाजवायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.